नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणारा ठगसेन गायब, गुंतवणूकदारांचा दारात ठिय्या. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे मागील 10 ते 15 वर्षांमध्ये अनेक बनावट कंपन्या काढल्या आणि महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये लोकांना जादा परताव्याचे आमिष दाखवून पैसे गोळा केले आहेत. त्यामध्ये हजारो लोकांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली आहे. राजू नेर्लेकर असे त्या ठगसेनाचे नाव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली व काहीच परतावा दिलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्र, कर्नाटकातील काही गुंतवणूकदारांनी नेर्लेकर यांच्या घराकडे धाव घेतली आहे. या बाबतीत अद्याप कोणताही गुन्हा हुपरी पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेला नाही. मात्र कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीसही या घटनेकडे लक्ष देऊन आहेत. पैसे देतो असे सांगून गुंतवणूकदारांना घरी बोलावून घेतले, पण तेव्हापासून नेर्लेकर गायब आहे. त्यामुळे गेल्या 10 दिवसांपासून राजू नेर्लेकर याच्या घराच्या तळमजल्यामध्ये गुंतवणूकदार ठिय्या मारून बसले आहेत. जोपर्यंत आम्हाला परतावा मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही, या भूमिकेवर ते ठाम आहेत. गॅस शेगडी, भांडी व जेवण करण्याचे साहित्य, धान्य घेऊन ते स्वतः तिथेच जेवण करून खात आहेत. काही दिवसांपूर्वी आंध्र प्रदेश पोलिसांनी नेर्लेकर याला ताब्यात घेतले होते, मात्र तेव्हा तो जामिनावर सुटला होता. काल रात्री पुन्हा आंध्र प्रदेश पोलिसांनी अटक वॉरंट घेऊन ते हुपरीत आले होते. मात्र नेर्लेकर गायब असल्याने घरच्या लोकांकडे चौकशी करून पोलीस रिकाम्या हाती परत गेले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.